मित्रांनो, हे आरुईचं झाड आहे आणि इथून बघा शेती दिसते. हे मस्त सुंदर देखावा आहे. हा मन्यारखेडे येथील देखावा आहे. बघा, निंब आहे, अनेक झाडे आहेत. हे टेंभूर आहे, हे निंब आहे हा. बघा, झाडच झाड आहेत. म्हणून खेडेगावात खरं निसर्गाचं दर्शन दिसतं आणि खरी ही सुंदरता असते. बघा, ते ज्वारीचं पीक दिसतंय का मका आहे का ज्वारी आहे. मस्त आहे ना, सुंदर देखावा आहे हा. हा मी टिपलेला आहे. आपल्याला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण असं सौंदर्य आणि अशी सुंदरता आपल्याला शहरात मिळत नाही. ओके, चला, मागच्या दारी झाड, पुढच्या दारी फुलझाड जर असलं तर खरंच त्या घराची सुंदरता वाढते आणि गावात असं एक विशेष वाटतं. म्हणून झाड लावाच, बिनधास्त लावा. ऑक्सिजन पण मिळेल, सावली मिळेल जनावरांना आणि खूप मस्त वाटेल. ओके, चला, आज एवढंच. पुढच्या व्हिडिओला भेटू उद्या सकाळी.